चाळीसगावात भीमाकोरेगाव येथील विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून 207 वा शौर्य दिवस सर्व समाज बांधवांच्या वतीनं साजरा.
भीमा कोरेगावच्या या स्मृतीबद्दल मी एवढंच म्हणेल की 500 लोकांनी एक नेता निवडून संघटितपणे लढा दिला आणि त्यांनी 28,000 लोकांना पराजित केलं. तर याच्यातून बाबासाहेबांना हे सांगायचं होतं की आपण लढणाऱ्यांचे, सिंहाचे, शूर लढवय्या लोकांचे वंशज आहोत, म्हणून अन्याय अत्याचार सहन न करता आपण एकत्र आलं पाहिजे, संघटित.
यावेळी चाळीसगाव रेल्वे स्टेशन इथं सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व समाज बांधव विजयस्तंभाला मानवंदना देत मोठ्या उत्साहानं शौर्य दिवस साजरा करण्यात आला. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.
आज 1 जानेवारी रोजी जाज्वल्य अशा इतिहासाचा साक्षीदार होण्याच्यासाठी चाळीसगाव शहर व तालुक्यातील तमाम संविधानप्रेमी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी नागरिक बंधू भगिनींनी या ठिकाणी रेल्वे स्टेशन परिसरात अतिशय मेहनत घेऊन हा विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून 500 भीम सैनिकांना, शूरवीर नरवीरांना या ठिकाणी अभिवादन करण्याच्यासाठी सर्व समाज बांधव एकत्र जमून आज रोजी अभिवादन केले आणि त्यांनी केलेल्या क्रांतिकारी इतिहासाची पुनरावृत्ती या काळात होणार नाही याच्यासाठी पुन्हा सर्वांनी कटिबद्ध होऊन शपथ घेतली आणि शूरवीर भीम सैनिकांना, शूरवीर आर सैनिकांना अभिवादन केले.